नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर चला आज मस्त गाजराचा हलवा बनवूयात. तर हा गाजराचा हलवा याला अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे, छान सुटसुटीत असा हा हलवा दिसतोय आणि चिकटसुद्धा झालेला नाही आहे, मस्त दाणेदार असा हा गाजराचा हलवा झाला आहे. तर या हलव्यामध्ये आपण नाही मिल्क पावडर वापरलेली आहे, नाही खवा वापरला आहे, तरीसुद्धा छान असं याला टेक्स्चर आलेलं आहे. मस्त लाल झरीत हा गाजराचा हलवा बनवून तयार झाला आहे. कुठलाच जास्तीचा पदार्थ आपण यामध्ये घातलेला नाही, फक्त गाजर, साखर, तूप आणि थोडेसे काजूचे तुकडे एवढ्या चार साहित्यामध्येच हा गाजर हलवा बनवून तयार होतो आणि बनवणंसुद्धा खरोखर सोपं आहे. आता हा गाजरचा हलवा फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस टिकतो आणि रूम टेम्परेचरवरती दोन ते तीन दिवस सहज टिकतो. तर गाजर हलवा बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला गाजर घ्यायचे आहेत. तर इथे मी एक किलो गाजर घेतलेत. आता गाजराचा हलवा करण्या अगोदर आपल्याला हे गाजर पंधरा ते वीस मिनिटे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, ते चांगले धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये थोडीफार माती असली तर ती निघून जाते, नाहीतर कधीकधी गाजरच्या हलव्यामध्ये थोडंसं माती कचकच लागते. तर आता याला मी व्यवस्थित असं पुसून घेतलं आणि याच्यावरची जी साल असते ती आता आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बटाटे सोलायच्या पिलरने ही साल मी अशी काढून घेते, यामुळे थोडीफार माती असलेली सुद्धा निघून जाते आणि गाजराचे जे दोरे असतात ते पण सहज निघतात. तर सर्व गाजर याच पद्धतीने आता आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. आता गाजर सर्व सोलून झाल्यानंतर वापस मी याला एकदा धुवून घेणार आहे, यामुळे थोडेफार दोरे असलेले सुद्धा निघून जातात. आता सर्व गाजर व्यवस्थित असे स्वच्छ करून झाल्यानंतर आपल्याला याचं जे समोरचं टोक आहे ते असं कट करून घ्यायचं आहे आणि मागचा भागसुद्धा असा कट करायचा आहे. आता हे गाजर किसण्यासाठी तयार झालेले आहेत. तर एखाद्या किसणीने आपण हे किसून घेऊयात. स्टीलच्या या किसणीने हे सर्व गाजर आता मी किसून घेते. तर पहा, थोडासा असा लांबट आणि जाडसर असा किस आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर संपूर्ण गाजर आता किसून झालेले आहेत. हा गाजराचा किस आता आपल्याला एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचा आहे. तर मी मध्यम आकाराची एक वाटी घेतलेली आहे, या वाटीने हा सर्व किस आता मी मोजून घेते. यामुळे आपल्याला साखर टाकायला सोपं जातं. तर हलक्या हाताने असं आपल्याला हा किस वाटीमध्ये भरून व्यवस्थित त्याला असं दाबून नंतर आपण मोजून घेऊयात. तर पूर्ण चार वाटी हा गाजराचा किस भरलेला आहे. तर चला आता आपण याचा हलवा बनवूयात. तर एका जाड तळाच्या कढईमध्ये दोन चमचे तेल आपल्याला टाकायचं आहे.
लगेच याच्यामध्ये किसून घेतलेलं गाजर टाकायचे. कढई आपल्याला खूप गरम करायची नाही. गॅसवरती कढई ठेवली की लगेच तूप टाकायचं आणि लगेचच यामध्ये गाजर टाकायचे, कारण कढई जर जास्त गरम झाली तर गाजर कढईला चिटकू शकतं. आपण याला व्यवस्थित असं आता मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला तीन ते चार मिनिटे हे गाजर आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे, थोडंसं हे पिवळसर होईपर्यंत. तर आता थोडंसं हे पिवळसर होऊ लागलेलं आहे, सर्व तूप यामध्ये चांगलं लागलेलं आहे. मोठ्या गॅसवरती दोन ते तीन मिनिटे मी याला व्यवस्थित असं परतून घेतलं. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दूध टाकायचं आहे. दूध आता चांगलं आपण या गाजराच्या किसामध्ये मिक्स करून घेऊयात. फक्त अर्धी वाटी दूध वापरलेलं आहे, त्यामुळे गाजर हलवा चांगला टिकतो आणि कमी दूध वापरलेलं असलं तरी चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही. मस्त असा हा गाजर हलवा बनवून तयार होतो. जास्त दूध जर टाकलं तर ते आटायला बराच वेळ लागतो आणि थोडंसं पाणी असल्यासारखंसुद्धा हलव्यामध्ये होतं. तर आता दूध मिक्स करून झालं की याच्यावरती झाकण ठेवायचं, गॅस पूर्ण बारीक करून घ्यायचा. पाच ते सहा मिनिटे हा गाजराचा हलवा बारीक गॅसवरती शिजत ठेवायचा आहे. आता पाच ते सहा मिनिटे जेव्हा आपण याला शिजण्यासाठी ठेवतोय तर अधूनमधून दोन तीन वेळेस आपल्याला झाकण उघडून याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्व बाजूंनी व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं, वापस झाकण ठेवून याला वाफवून द्यायचं. पाच ते सहा मिनिटांमध्ये दोन तीन वेळेस मी याला असं मिक्स करून घेतलं आहे आणि मस्त आता हा आपला गाजराचा हलवा शिजलेला आहे. तर पहा, पूर्वीपेक्षा थोडंसं कमी असं त्याचं प्रमाण आपल्याला दिसत आहे आणि छान मऊ असा हा गाजराचा हलवा शिजलेला आहे. आता गाजर व्यवस्थित शिजलेले आहेत. आपण यामध्ये साखर टाकून घेऊयात. तर एक वाटी भरून साखर यामध्ये मी टाकून घेते. आपण ज्या वाटीने गाजराचा किस मोजलेला आहे त्याच वाटीने आपल्याला साखर मोजायची आहे. तर चार वाटी गाजराच्या किसासाठी एक वाटी साखर टाकलेली आहे. तुम्ही जर गोड थोडं कमी खात असाल तर पाऊण वाटी साखर तुम्ही यामध्ये टाकू शकता. एक वाटी साखर टाकल्यानंतर गाजराचा हलवा छान गोड असा बनवून तयार होतो. तर आता साखर व्यवस्थित यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. गॅस मोठा करायचा आणि हलवा थोडासा कोरडा होईपर्यंत सतत असा मिक्स करत राहायचा. साखरेचं आता पाण्यात रूपांतर होतं आणि गाजरच्या हलव्याला बरंचसं पाणी सुटतं. यामध्ये आपण अर्धा चमचा इलायची पावडर टाकू, मिक्स करून घेऊयात. मोठ्या गॅसवरती सतत मी याला असं मिक्स करत परतून घेते, म्हणजे पटकन आपला गाजर हलवा बनवून तयार होतो. आता हा पाक आपल्याला पूर्ण या गाजरामध्ये आटून द्यायचा आहे.
तर दोन तीन मिनटामध्ये मस्त सुटसुटीत असा हा गाजराचा हलवा बनवून तयार होतो. पहा मस्त याला रंग आलाय आणि थोडा सुटसुटीत असा हा झालेला आहे. आता खूप जास्त वेळसुद्धा याला परतवायचं नाही. खूप कोरडा होईपर्यंत जर परतवला तर साखरेचं थोडंसं चाचणीमध्ये रूपांतर होऊ शकतं आणि गाजरचा हलवा मऊ होण्याऐवजी कडकसुद्धा होऊ शकतो. तर फक्त साखर थोडी गाजरच्या किसामध्ये मिक्स झाली आणि त्यातलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं दिसलं की गॅस बंद करायचा आहे. आता मी याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेले काजू बदामचे तुकडे टाकलेत आणि जे शिल्लक राहिलेलं तूप होतं ते सर्व तूप मी यामध्ये टाकून घेतले. तुम्ही आवडीनुसार सुद्धा तूप यामध्ये वापरू शकता. हवं तर फक्त दोन चमचे तुपामध्ये सुद्धा हा गाजर हलवा बनवून तयार होईल. पण हे जास्तीचं तूप टाकलं म्हणजे चवसुद्धा अजून वाढते आणि दाणेदार असा हा गाजर हलवा बनतो. तर अर्धी वाटी तूप पूर्णपणे यामध्ये मी वापरलेलं आहे. चांगलं याला आता मिक्स करून घेते. तूपसुद्धा छान यामध्ये मिक्स झालं आहे आणि साखरेचा पाकसुद्धा छान असा यात आटलेला आहे. पहा मस्त आता हा गाजरचा हलवा बनवून तयार झाला आहे. आता गॅस आपण बंद करूयात. या पद्धतीचा आपल्याला हलवा बनवून घ्यायचा आहे. तर मस्त असा हा साधा सोपा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. याच्यामध्ये आपण खवा वापरलेला नाही किंवा मिल्क पावडर वापरलेली नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीचा हा गाजराचा हलवा आहे. तीन ते चार दिवस रूम टेम्परेचरवर टिकतो आणि आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. या पद्धतीने गाजराचा हलवा बनवून बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.